करवीर तालुक्यातील शिंगणापूर हनुमंतवाडी रोडवर पंचगंगेच्या पुराचं पाणी आले. रस्त्यावरून जाताना वाहन चालकाला पुराच्या पाण्याचा अंदाज न आल्यानं चारचाकी पुराच्या पाण्यात अडकली होती. या घटनेची माहिती मिळताच कोल्हापूर महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत चारचाकी वाहनासह चालकाला सुखरूप बाहेर काढलंय. गेल्या 4-5 दिवसांपासून कोल्हापूर जिल्ह्यासह शहरात मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसाचा जोर कायम असल्यानं नद्यांसह ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. करवीर तालुक्यातील शिंगणापूर हनुमंतवाडी रोडवर पंचगंगेच्या पुराचं पाणी आले. आज सकाळी एक चारचाकी वाहन चालक शिंगणापूरहून हनुमंतवाडीकडे निघाला होता. यावेळी रस्त्यावर आलेल्या पाण्याचा अंदाज न आल्यानं चारचाकी पुराच्या पाण्यात अडकली. यावेळी स्थानिक नागरिकांनी तत्काळ अग्निशमन दलाशी संपर्क करून घटनेची माहिती दिली. तत्काळ अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत वाहनासह चालकाला सुखरूप बाहेर काढलं. या मदत कार्यात जयवंत खोत, जवान अनिल मगदूम, सुरेश मर्दाने, विजय सुतार, अभय कोळी, युवराज लाड, निशांत चव्हाण, नितेश शिनगारे यांनी सहभाग घेतला.